किमान वेतनाच्या फरकाच्या रकमेसाठी कंत्राटी कामगारांचे बेमुदत उपोषण सुरू कल्याण डोंबिवली महापालिकेच्या ह प्रभाग क्षेत्रात घनकचरा व्यवस्थापन विभागात काम करणारे सफाई कामगार आणि वाहन चालक यांना मार्च दोन हजार पंधरा ते नोव्हेंबर दोन हजार तेवीस या दरम्यानची सुधारित किमान वेतनाच्या फरकाची रक्कम व्याजासह अदा करण्यासंदर्भात उचित कारवाई करून संबंधित कामगारांना सहकार्य करण्याच्या मागणीसाठी केडीएमसी मुख्यालयाबाहेर श्रमिक जनता संघाचे बेमुदत उपोषण सुरू झाले आहे शैलेश पगारे प्रवीण ओव्हळ सुनील चौधरी यु राज कांबळे हे कर्मचारी बेमुदत उपोषण करत असून इतर सर्व कंत्राटी कामगारांनी त्यांना पाठिंबा दिला आहे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या ह प्रभाग क्षेत्रात घनकचरा व्यवस्थापन विभागात काम करणारे सफाई कामगार आणि वाहन चालक यांची मार्च दोन हजार पंधरा ते मे दोन हजार एकोणीस दरम्यानची सुधारित किमान वेतनाच्या फरकाची थकीत रक्कम अदा करण्याबाबत श्रमिक जनता संघाच्या वतीने याआधी धरणे आंदोलन एकदिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आले होते मात्र तरी देखील के एडीएमसी प्रशासन याकडे लक्ष देत नसल्याने श्रमिक जनता संघाच्या वतीने बेमुदत उपोषण सुरू करण्यात आले असल्याची माहिती सुनील कंद यांनी दिली आहे मागणी एवढीच आहे का सुधारित किमान वेतन अधिनियम एकोणीसशे अठ्ठेचाळीस कल्याण डोंबिवली महानगरपालिका प्रशासन दोन हजार पंधरा पासून जी आमची किमान वेतनाची थकीत रक्कम आहे त्या त्या रकमेला अदा करण्यासंदर्भात सतत ताल टाळाटाळ करते याच्या निषेध करण्यासाठी आम्ही एक दिवसाचा तीस सप्टेंबर दोन रोजी आ, एक दिवसाचं लाक्षणिक कुपोषण केलं होतं त्या दिवशी माननीय आयुक्तांनी आम्हाला भेट दिली नाही त्याचा निषेध करून आम्ही त्या दिवशी आंदोलन स्थगित केलं आणि आजपासून आम्ही सर्व कामगार जोपर्यंत चोवीस जो फेब मार्च दोन हजार पंधरा ते नोव्हेंबर दोन हजार तेवीस या दरम्यानची आमची स्थगित वेतनाची स्थगित वेतनाच्या फरकाची रक्कम जोपर्यंत अदा करण्याच्या संदर्भात रोज भूमिका घेत नाही तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाही किती कर्मचारी आहेत आणि कुठल्या प्रभागात तुम्ही काम करतो आम्ही एकशे सहा कर्मचाऱ्यांची थकीत वेतनाची रक्कम आहे त्यातील जवळजवळ आठ दहा लोक मयत झालेले आहेत आणि काही लोकांनी कामं सोडलेली आहेत काही लोकांना वयोमानानुसार कमी कामावरून कमी केलेलं आहे त्यातील एक कर्मचारी कथुरू रामचंद्र हातांगळे यांची खूप दयनीय अवस्था आहे आज त्यांना चालताही येत नाही एवढी वाईट परिस्थिती आहे वारंवार आम्ही महापालिके महापालिका प्रशासनाने संपर्क करण्याचा प्रयत्न केला पण महापालिका या बाबतीत दखल घेत नाही त्यामुळे आम्ही हे मुदत उपोषणाचा निर्णय घेतलेला आहे आणि दोन हजार पंधरा ते दोन हजार तेवीस ही जी रक्कम आहे किमान वेतना जी आमची थकीत रक्कम या वेळेमध्ये आम्ही महापालिका प्रशासनातर्फेच काम करत होतो महापालिकेचे अधिकारी आम्हाला वेतन अदा करत होते अकाउंट डिपार्टमेंटमध्ये आमचं बिल जात होतं आणि आमच्या अकाउंटला डायरेक्ट पैसे ट्रान्सफर होत होते